व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आधीचा ब्लॉग पाहिला असेल मंगळागौरी आणि लेट झाले लिटरली अर्धा तास. आणि मला तिथं स्टँड लावायचं आहे. बघते मी की त्यांचा डान्स चालू आहे का की नंतर आहे. हां, चालू झालं आहे, चालू झालं आहे.
भोवर भेंडी भोवर नाचे, नऊशे खिडक्या नऊशे दारे, कोण्या वाटेत गेली गिरारे. सरसर सोनियाची साखळी, फडफडवरे सोनारा, बायको त्यांचा डोलारा.
आणि तिकडे बघा.
छान.
छान.
भोला को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला न माने. भोला को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला न माने. भोला को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला न माने. भोला न माने, भोला.
काय झालं?
प्राईज गेला भाग्यश्रीमुळे.
काय पाचही बोटामध्ये जोडवे कोणी घातलंय असं?
माझ्या नऊ बोटात आहे.
ये तुझ्या जोडवे का? थांब थांब.
एक गिफ्ट आहे मला आता.
हे माझ्या तीन बोटात आहे. भाग्यश्री इकडे बघ पोट किती.
तू नसती तर मीच होती ना.
हा, हे एक दिले तिने. काय मिळालं गिफ्ट मध्ये? एक गिफ्ट ओपन कर, गिफ्ट ओपन कर. काय आहे बघू.
प्लीज सबसे रिक्वेस्ट है, बैठ जाएं.
एक एक मिनिट हा.
हमारी लास्ट ईयर के तीज क्वीन सीमा सिरके, प्लीज आ जाइए. हमारे महिला मंडल की तीज क्वीन भी बड़ी बात होती है. प्रीति, प्रीति, अनीता भाभी कहाँ?
सीमा, रेश्मा, आता थोडंसं बोल, माहिती नाही.
मैं आज क्वीन बनूंगी ये मैंने कभी सोचा भी नहीं था और.
इतना मुझे इतना अच्छा लग रहा है आज कि thank you committee member and thank you.
Welcome welcome. Please बैठ जाइए, सभी लोग बैठ जाएं प्लीज, आगे के कार्यक्रम का आनंद लेने के लिए। तीज क्वीन के साथ बाद में भी मौका मिलेगा आप लोग सभी को फोटो खिंचवाने के लिए। सभी बैठ जाएं।
भाऊजींचा फोटो कुठे ठेवलाय?
कारी बदरिया झमझम बरसे, कारी बदरिया झमझम बरसे, दादुर मोर मैं तो छमछम नाचू गाने पर नृत्य प्रस्तुत करने आ रही हैं मिसेस प्रियंका पोरवाल, मिसेस पूर्वी कपूर और मिसेस सोनाली दुबे। जोरदार का स्वागत कीजिए।
काय तक्रार आहे? नाही नाही, एडिट केलं, एडिट केलं, टाकणार आहे आता, टाकणार आहे, कारण खूप होतं ना ते आपलं ती ह्याचा कुठला अं, लग्नाच्या थीमचं आहे आहे मस्त शूट झालं, येईल येईल दोन तीन दिवसात येईल. तिला लावायचं काम चालू आहे. शूटिंग घेतलंय तिने आमच्या नऊवारीचं रॅम्प वॉक सारखं. आता काय काम आहे सांग.
मी सहावारी घालणार आहे, मग मी तिकडनं येणार आहे, तर छान काढायचा माझा, हे तिला मी शिकवते.
सांग. हां, शूटिंग घेणाऱ्यांना शिकवते. हां प्रीती आहे का बाई, काहीतरी शिकवते प्रीती. प्रीतीचा फोटो काढते, थांब आधी चहा पिऊन घेऊ मग काढते मी. तिला कटच करणार आहे.
हा नाही नाही, माझा फोटो छान.
<laughs> घेणार आहे.
तो दे ना मग, कारण की येणार नाही म्हणून. हे कर ना, हे कर ना, शॉक करूया.
कुठला कार्यक्रम होता, कुठे गेली हे बाई बोलणारी? हा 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 कार्यक्रम कुठला होता?
निकलो सब लोग.
आज यहाँ पर हमने करियाली तीज होती
इकडे इकडे इकडे, इस साइड आ जाओ. हा
आज हमने हरियाली तीज और मंगलागौर दोनों ही साज साजरी केली आम्ही अ, सगळ्या महिलांनी मिळून आणि खूप छान एन्जॉय केला आणि मेन म्हणजे सगळ्या खूप सुंदर दिसत होत्या आणि खूप गोड दिसतात ते. आणि आज खूप सुंदर प्रोग्राम, फार सुंदर होता आणि सगळं क्रेडिट, माझं तरी क्रेडिट ताईंना जाणार.
प्रीती, कसं वाटलं? ते झालं. शीतल, कसा होता कार्यक्रम?
मला तर खूपच मजा आली, एन्जॉय केला मी खूप.
हां, थांब, मागे आणि कोण आहे? मॅनेज करायला कसं वाटतंय? कुठे गेली?
बहुत बढ़िया हुआ, बहुत बढ़िया.
एक एक मिनिट. कैसा था प्रोग्राम? गीता, कसा होता?
खूप छान, खूप छान. और आज हमने हरियाली तीज क्वीन का भी चुनाव किया, जिसमें हमारी फ्रेंड है रेशमा, वो आज तीज क्वीन बनी. मैं पिछले साल की तीज क्वीन थी और इस बार हमारी रेशमा.
हाँ, नहीं, मगर ये प्रोग्राम करते समय कैसा लगता है पूरा?
बहुत बहुत खुशी होती है और लगता है कि चलो सब सहेलियों के साथ मिलकर तो उस प्रोग्राम का रंग देखने लायक ही होता है. हर जगह बिल्कुल आज हरियाली ही दिख रही थी.
अमिता भाभी किधर गई?
वो हमेशा की तरह काम में, हमारी स्टेज के पीछे आगे की मेहनत.
स्टेज के पीछे.
बहुत महाराष्ट्र जबरदस्त लुक है लावणी का. आप इधर आ जाओ थोड़ा सा. हम्म, कैसा लगा प्रोग्राम, कैसा लगा?
तो आप लोग बताएंगे कैसा लगा. हम लोग हम तो ऑर्गेनाइज करने वाले हैं, आप लोगों को बताना है कि कैसा लगा.
नहीं, हम लोग अच्छा बोलेंगे. नहीं, मगर बहुत, मगर जो आप महाराष्ट्रीयन लुक किया है ना, जबरदस्त दिख रहा है. कि किसने किया मेकअप
thank you, मैंने खुद ने किया है क्योंकि करने वाला कोई नहीं था, मैंने खुद ने पहना है क्योंकि कोई ऐसे पहनाने वाला है।
और साड़ी? अरे नहीं नहीं, सच में बोल रहा क्या?
अरे क्या बोलते हैं, चलो सर, ताला लगाने.
हाँ, जाएंगे जाएंगे. हम्म,
सीमा, एक मिनट, प्रीति को और साधना का देख लो कुछ है पर्स वगैरह.
आ जाओ. कैसा लगा प्रोग्राम, मैं पूछ रही हूँ. हाँ, बता.
हाँ, बहुत अच्छा लगा.
हाँ,
आप सब लोग इतने सज सज के आए तो बहुत ही अच्छा लगा ना.
मगर आपने जो रैंप वॉक किया ना लास्ट में, जबरदस्त था यार. बहुत अच्छा लगता है, सब मिलके करते हैं तो एक इस वजह से प्रैक्टिस होता है.
Thank you. हाँ, सही में बहुत अच्छा लगता है. हाँ,
और सच में सब ग्रीन ग्रीन ये इसका लुक बहुत अच्छा हुआ है ना, सच में ऐसा उठ के दिख रही है यार.
ग्रीन ग्रीन.
अगले बार आपके इधर आएंगे मेकअप और साड़ी.
Welcome.
हाँ, पक्का. चलो, अभी खाना खाने के लिए जाना है.
चलो चलो, सब लोग, ताला लग रहा है यहाँ पे.
खाने के लिए क्या है? खाने में क्या है?
भाभी सामान
हाँ हाँ, अभी आना नहीं आना.
खाने में क्या है? उधर जाके देखे.
सरप्राइज है, उसको वहां जाके देखो.
<laughs> चलेगा. अशा प्रकार काय शूटिंग आणि फोटो काही झालं संपत नाही बायकांचं, पण एक ते निमित्त आहे. सगळ्या बाकी जणी जेवायला गेलेत. मी बऱ्याच अजून थोड्याशा आहेत ज्या आवरत आहेत. आम्ही एका कमिटीमध्ये नाही आहे, पण तरी फोटो आणि हे ह्याच्यामुळे थोडा वेळ जातो. लुक मस्त दिसतोय. ए साडी खरंच मस्त दिसायला लागली माझी, हिची नाही. <laughs> पैसे वसूल. आ नक्की, बिलकुल. प्रीतीला मोठा सरप्राईज आजचा, खरंच ना. म्हणजे काय ये
रेश्मा, पार्टी देणार आम्ही.
आता इथे जेवलं, उद्या पार्टी देणार आहे.
हा, आता पार्टी देणार.
कार्यक्रम कसा होता?
खूप छान, एकदम छान.
मस्त वाटला. आणि आम्हाला सोडून जातोय, आम्हाला पण घेऊन चला की अजून जेवणार आहे. <laughs> चालेल चला.
बसा लवकर बसा.
नाही नाही, जेवायचं. ए चल.
दरवाजा लावून.
हा
आजचा प्रोग्राम खूप छान झाला.
हा
तीज सेलिब्रेशन आणि मंगळागौर.
हा,
आम्ही खूप छान नटून थटून नाचलो पण मस्त नाचलो ना.
हे घेतलं तू? एकटीच दिसतंय, बाकीच्यांचं नाही दिसत आहे. काय तू काय काय केलं?
मस्त प्रॉपर लुक डान्स आहे, व्हिडिओ केलेला आहे मस्त. मग कोणतं गाणं होतं?
बाई पण भारी देवा, बाई पण नाही.
दोनदा केलं, दोन.
हा, दोनदा केला तोच का.
हा, आणि तो आधीचा व्हिडिओ त्यामुळे टाकायचं नाही. एवढं स्टेटसवर ठेवण्यासाठी कसं झालं असेल तुझं?
खूप कंट्रोल केलं माहितीये मी स्टेटसला टाकायला. आता दोन्ही टाकले.
आधीचा डान्स. रेश्मा काय सगळं गेलं
बोला. आहे ना, अरे वा, आहे सगळं आहे.
आहे आहे. भाग्यश्री पॉपर आहे.
आणि मला प्राईज नऊवारीचं पाचवारी केली बघा.
आधी पाच वारीची नऊवारी केली, त्यानंतर नऊवारीची पाच वारी केली. ए पण ते कुणाचं हिच्यामुळे तुला हा
नाही, माझंच मला भेटलंय, तिच्यामुळे नाही.
ए थांब थांब थांब, प्राईस काय होतं तुला ते सांग.
तिचे दहा असते, माझे अकरा असते. मला प्राईज हा जोडवे दहा फुटात आहे.
पाचही बोटात जोडवे, दहाही बोटात
मला भेटलं असतं, मी गेली असते दुसऱ्या चिटिंग करून, तर बोला वहिनी चिटिंग करून मी जाऊ शकत होतो.
तरी तुला दहा होते, माझ्याकडे होते.
हे आम्ही आणि मनीषाने ठरवलंय, भाग्यश्री येणार मी. हा, सोनाराच्या दुकानात जाणार होता आम्ही.
कशाला ते एवढं
नाही
काय झालं का भाग्यश्री?
नाही वहिनी, जेव्हा
भाग्यश्री आम्हाला घेऊन जाणार आहे सोनाराच्या दुकानात.
यांच्या नादाला लागू नका. हिचं जेवण झालं. कुणाचं? अर्पिता नाव लक्षात आहे ना, मनीषा जेवते.
अमृता आता कालवण चल.
हा दिशा तुला कुठलं बक्षीस मिळालं?
मला ना ह्यांनी डान्स मध्येच नाही घेतलं.
तू बोलते कधीपासून तुझं जेवण झालं
तुझं गाणं मस्त झालं झालं.
हो, पण मला डान्स पण करायचा होता. ह्यांनी मला डान्स मध्येच नाही घेतलं.
ते सोड.
नॉर्मल बोल.
नाही नाही राहू द्या.
मग तेच तर सांगत आहे, मला वाईट वाटत आहे ना, ते सांगत आहे.
अरे थांब, तुझं सगळं झालं. मी डान्स करताना कोणच नव्हतं, एवढं भूक लागले निघून आले. मग मी एकटीच नाचले.
जेवायच्या वाटी पळत पळत इथे आलो.
मग मी एकटीच नाचले, मी एकटीच नाचले. तुला व्हिडिओ पाठवते, ह्यांना नाही पाठवत. गजरा बांधा हाताला, मग होऊन जाऊ दे. जेवतोय आता मस्तपैकी, सगळ्यांचं जेवण झालंय. आमचा कॅमेरा, कॅमेराला पण भूक लागले. काय ए सोनाली कुठे आहे? ए हे का मग वाकडं झाला. बोल का बोल, तुम्ही सगळे झाले. माझ्या डान्सच्या वेळेस कोणच नाही, सगळे निघून आले जेवताना, मी एकटीच नाचले.
कुठे नाचलीस तू?
माझा होता की डान्स.
आम्हाला सांगितलं नाही नाचणार आहे, नाही तर मी थांबलो नसतो. आयुष्यभर जोडीने नाच केला असता, तू नऊवारी मी सहावारी. सांगत नाही मग असं झालं.
कसा झाला कार्यक्रम?
मस्त, खूप सुंदर आणि सगळ्यांनी एन्जॉय केला. आणि बहुतेक वेळेला असं होतं की फक्त मंगळागौरच सेलिब्रेट केली जाते, पण इथे तीज पण होती यावेळेला.
हां
तर मंगळागौर आणि तीज असं कॉम्बिनेशन ह्या प्रोग्राममध्ये एवढं छान होतं. आणि त्याचबरोबर भजन कीर्तन पण खूप छान झालं.
हम्म.
त्यामुळे एकंदरीत प्रोग्राम हा ऑलराऊंडर झाला.
आणि माझा डान्स यांनी बघितलाच नाही.
तुझा डान्स तर मला आता ह्याच्यात दिसतात ना, सगळ्याच बघतो.
आम्ही असं कोणाला आमचा डान्स दाखवत नाही.
ते कुणाला नको दाखवू, फक्त आम्हालाच दाखव. मग आम्ही ठरवतो कोणा कोणाला दाखवायचा.
हा ते बरोबर आहे,
हो, जेवली, मस्त आहे जेवली. थोडंसंच आहे, मोजकंच आहे, पण छान.
पण असं आम्ही मिळून मस्तपैकी कुठले कार्यक्रम करतो. आज खूप घाई झाली माझी. ए प्रीतीचा वेळ आहे. प्रीतीचा लुक कसा वाटतोय? प्रीतीचा लुक कसा वाटतोय?
प्रीतीचा लुक खूप छान वाटतो आणि सांगायचा उद्देश असा आहे महत्वाचा म्हणजे की हा जो प्रीतीचा लुक आहे, हा लुक ही सुरेखा बुकानवर हिनी सांगितला आणि हिच्याकडून ते मेकअप आणि तो लुक, एकदा तिचा तो लुक दाखव सगळ्यांना तो.
भाड्याने. हां. मेकअप दाख, अगं व्हिडिओ केलाय पूर्ण आम्ही घालत <laughs> करते करते.
क्या बात आहे, मग तो व्हिडिओला अटॅच कर.
जेवण कसं आहे? जेवण चांगलं आहे? काय आहे की नाही?
मी
सकाळपासून येऊन केले पुरे, आता गरम गरम लाटले तुमच्यासाठी. चांगलं आहे, बोला पुढल्या वेळेस छान बनवलं.
छान बनवलं. दुपारी येऊन बनवलं.
तुला कुठं सांगतो, पुढल्या वेळेस पुरणपोळी हिच्याकडून पार्टी नक्की.
नक्की.
चला बाय. आत्ता तर तुला सोडणारच नाही. बोल काय झालं?
मला भूक लागली फार, मी जेवते.
हां, त्यामुळे आणि तिच्या अंगात आहे, किती मस्त नाचत होती. शूटिंगचं क्रेडिट मला दे.
नक्की नक्की नक्की.
चला चला बाय. जेवण झालं आहे. हा हा घेता. जेवण झालं मस्तपैकी. सगळ्याजणी खूप छान तयार होऊन आल्या होत्या त्या निमित्ताने मला वाटतंय, नाहीतर अशा पण आपण पण नऊवारी भारी पडते, दिसते बाई छान. पण <laughs> सगळं काढून झालं, दाग दागिना बिगिना. ए ते- कसं वाटलं मंगळसूत्र वरचं सगळ्यांनी काय सांग? मग नको नको म्हणत होतीस, कधीतरी ट्राय करायचं का?